कोण लोक होती संघटनेतली तुमच्या जी तिकीट देण्यापासूनची, म्हणजे अर्थात त्यांच्याकडे तिकीट देण्याच्या कधी मोठी मंडळी असणार, ह्यांनी कोणी तुम्हाला आडकाठी?
नाही, तिकीट मला शिवसेना पक्ष म्हणून Uddhav Thackeray साहेबांनी आजपर्यंत दिलेलं आहे.
हम्म.
दोन हजार चोवीसला सुद्धा त्यांनीच मला उमेदवारी दिली.
हम्म.
पण ही जी रचना आपली आहे शिवसेनेची, म्हणजे शिवसेना पक्षप्रमुख, त्यानंतर नेते, उपनेते, जिल्हा प्रमुख, त्यामध्ये आमच्या कोकणाचे तिथे खासदार म्हणून जे होते विनायक राऊत,
हम्म. हम्म. हम्म.
त्यानंतर त्या ठिकाणी ते शिवसेनेचे नेते म्हणून हे शेवटी जबाब कोकणात त्यांची जबाब त्यांच्यावर जबाबदारी होती कोकणामधली.
हम्म.
आणि त्या जबाबदारीच्या माध्यमातून त्यांनी त्या ठिकाणी आपला इथला उमेदवार, महाविकासाचा उमेदवार, उद्धव साहेबांनी दिलेला उमेदवार, आणि मागच्या काळामध्ये अनेक प्रलोभने आमिष असताना सुद्धा ती बाजूला असताना निष्ठावंत आपला उमेदवार त्याच्या पाठीशी उभं राहायला पाहिजे होतं, ते पाठीशी उभं राहिलं नाही.
हम्म. हम्म. हम्म.
आणि त्यांनी त्या ठिकाणी समोरचाच उमेदवार होता किरण सामंत, त्याला त्या ठिकाणी कळत नकळत त्याच्या असलेल्या त्यांच्या जिल्हा प्रमुखांच्या माध्यमातून, पदाधिकाऱ्यांच्या माध्यमातून जे जे त्याला मदत केली, त्यामुळे त्यांनी ते बरोबर जाळं त्या ठिकाणी पेरलं आणि त्यामध्ये मला पराभवाला सामोरं जावं लागलं.
हम्म. तुम्ही हा थेट आरोप करता की क- परब तिथे विनायक राऊतांनी थेट किरण सामंतांना मदत केली.
माझ्या हो माझ्या पराभवाला कारणीभूत शिवसेनेचे ते नेते माजी खासदार विनायक राऊत आणि तिथला स्थानिक जिल्हा प्रमुख विलास चाळके असेल, अन्य तिथली स्थानिक जनता असेल, पदाधिकारी, त्यांनी बरोबर आपल्या बरोबर घेतले. आणि किरण सामंतांशी एक सहा महिन्यापूर्वीपासून जी हितसंबंध जपत जपत का मागे झाली होती निवडणूक लोकसभेची, ह्या लोकसभा निवडणुकीमध्ये त्या ठिकाणी सुद्धा महाविकास आघाडीचे उमेदवार आमचे विनायक राऊत होते.
हम्म. हम्म.
त्या ठिकाणी किरण सामंत हे संभाव्य उमेदवार Eknath Shinde गटाचे होते, त्यांना उमेदवारी मिळाली नाही. त्या ठिकाणी उमेदवारी मिळाली नारायण राणेंना उमेदवारी मिळाली. त्यावेळेला सुद्धा किरण सामंत यांची भूमिका ही सर्वांना त्या मतदारसंघातल्या लोकांना माहिती आहे, सर्वांना माहिती आहे.
हम्म.
अशा तऱ्हेचे त्यांचे जे अंतर्गत संबंध निर्माण झाले त्याला कारणीभूत तोच आहेत.
राऊतांच्या गद्दारीमुळेच पराभव झाल्याचं त्यांनी यावेळी म्हटलंय. माजी खासदार विनायक राऊतांच्याच गद्दारीमुळे माझा पराभव झाल्याचं यावेळी स्वतः राजन साळवींनी या मुलाखतीत म्हटलेलं आहे. Zee 24 तासच्या टू the point कार्यक्रमात त्यांनी असे अनेक गौप्यस्फोट केलेले आहेत.